नमस्ते, माझं नाव अनघा रणजित क्षीरसागर, नाशिक रोड येथे राहणारी आहे आणि माझं रुद्राय पार्लर नाशिक रोड त्रिवेणी पार्क इथे आहे. माझ्या मला एक मुलगी आहे आणि एका मुलीनंतर मला पिरियड येणं अन अनरेग्युलर होतं, कधी यायचे कधी नाही यायचे. मागच्या एक वर्षात पिरियड येणं बंद झाले होते, त्यामुळे मी डॉक्टरांकडे गेली चेकअप करायला. पण डॉक्टरांनी मला तुम्हाला पिरियड येणार नाही असं म्हणून माझी फाईल फेकून दिली. मग मी मनीषाताई यांना भेटली. मनीषाताईंच्या व्ही We R More या कंपनीचा मी डेमो बघितला, त्यांच्यासोबत चर्चा केली आणि त्यांनी मला फिमेल चॉईस आणि हे लायनर असे दोन प्रोडक्ट दिले. फक्त या दोन प्रोडक्टमध्ये मला एका महिन्यात रिझल्ट आला आणि माझी पिरियड्स रेग्युलर सुरू झाले. धन्यवाद We R More आणि धन्यवाद मनीषाताई की तुम्ही मला माझ्या त्रासातून तर मुक्तच केलं, पण जे डॉक्टरांचं जे निदान होतं ते सुद्धा खोटं ठरवलं. Thank you.